सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पाठीमागील व्हिडिओमध्ये मी आपल्याला खडावस्तीजवळील आमराई तलावाच्या खालच्या बाजूला बांधण्यात आलेल्या बंधाऱ्याच्या गळती संदर्भात आपल्याला अवगत केलं होतं. या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत असेल की या बंधाऱ्याला ज्या दर्पा बसवलेल्या आहेत त्या प्रत्येक दर्पांमधून प्रचंड प्रमाणात पाण्याचा या ठिकाणी पाणी तिथून निघून जात आहे आणि त्यामुळं प्रत्यक्षात या ठिकाणी जवळजवळ कोटभर रुपये खर्च करून हा बांधण्यात आलेला बंधारा आणि त्या ठिकाणी हे सगळे पैसे आपल्याला पाण्यात गेल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत असेल. वास्तविक पाहता या दर्पा आणि या ठिकाणी व्यवस्थित जर काम केलं असतं तर संपूर्ण पाणीसाठा या ठिकाणी झाला असता, परंतु दुर्दैवानं या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं या सर्व दर्पांमधून पाणी या ठिकाणी वाहून जात आहे. त्यामुळे या बंधाऱ्यामध्ये पाणीसाठा राहणार नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी पाणी पर्क्युलेशन होऊन जो काही फायदा होणार होता तो होणार नाही. त्यामुळे करोडो रुपये या ठिकाणी खर्च करून हे संपूर्ण पैसे पाण्यात गेल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. त्यामुळे असं असताना ग्रामपंचायतीने मात्र काम पूर्ण झाल्याचा या ठिकाणी दाखला संबंधित कंत्राटदार यांना देण्यात आलेला आहे आणि त्यामुळं अशा पद्धतीनं या ठिकाणी जनतेचे पैसे जे आहेत ते पाण्यात गेल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. वास्तविक पाहता या बंधाऱ्यामध्ये इतक्या लांबचा या ठिकाणी लांबीचा असणारा हा बंधारा याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाणी साठणं गरजेचं होतं. जर या ठिकाणी पाणी साठलं असतं तर शेतकऱ्यांना निश्चित त्यांच्या विहिरींना याचा फायदा झाला असता. गावचे सरपंच, ग्रामसेवक व इतर सर्व सदस्यांनी संपूर्ण काम पूर्ण झाले का याची शहानिशा करून काम पूर्ण झाल्याचा दाखला देणं अपेक्षित असताना काही आर्थिक तडजोडी झाल्यात का अशी शंका ग्रामस्थांच्या मनामध्ये आता निर्माण झाली आहे.